नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षात मी तुमच्यासाठी खास गोष्ट घेऊन आलोय आणि ती अशी की किसान 2024 या भारतातल्या सगळ्यात मोठ्या कृषी प्रदर्शनात IAGने म्हणजेच इन्व्हिड ॲग्रोने आपला सहभाग नोंदवला होता आणि त्यामुळेच मलाही या प्रदर्शनाला जाण्याची संधी मिळाली. या प्रदर्शनात आपण शेती आणि शेतीविषयक वेगवेगळ्या स्टॉल्सना भेट दिली. त्यातल्या काही स्टॉलशी मी संवाद पण साधलेले आहेत. त्या स्टॉल्सवरच्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही IAGच्या पेजशी संपर्क साधू शकता. आणि आता वेळ फार न घालवता जो संवाद मी तिकडे साधला तो ऐकूयात व्हिडिओ स्वरूपाने IAGच्या शेतकरी कट्ट्यावर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आणि शेतकरी कट्ट्यावर वेगवेगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या टिप्स आपण ऐकतो. पण मी म्हटलं होतं ना तुम्हाला मगाशी की किसान 2024 भारतातलं सगळ्यात मोठं प्रदर्शन आणि ते IAG Bharat cover केलं आणि तिकडच्या एक्स्ट्राऑर्डिनरी वेगवेगळे स्टॉल्स आपण त्यात कव्हर करतोय. एका स्टॉलने माझं लक्ष वेधून घेतलंय. मी बघतोय प्रत्येकाच्या हातात पिशवी आहे, बाहेर काही असे मिकी माऊस केलेले आहेत आणि नाव एवढं भारी आहे की चिपकू. म्हटलं काय आहे? बघायला पाहिजे. मी आलो काउंटरवर, सगळ्या मित्रांशी गप्पा झाल्यात आणि तिकडचेच आपले सुनील गायकवाड आपल्याबरोबर आहेत आणि चिपकू काय आहे आणि कशा प्रकारे शेतकऱ्यासाठी उपयोगाला पडणार आहे याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे.
सुनील गायकवाड. येस, नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुनील गायकवाड. आमचा जो चिपकू ब्रँड आहे हा खरं तर चिपकू शेतकऱ्यांच्या फायद्याचा ब्रँड आहे. करतो काय आम्ही, तर आपण बऱ्याचदा पाहतो की शेतकऱ्याला बऱ्याचशा अडचणी आहेत किडींमुळे. तर या किडींवरती उपाय काय, तर विषारी औषधं घेणं, तेच खर्चिक काम, स्प्रे करणं, त्याचे साईड इफेक्ट, या सगळ्या गोष्टींपासून शेतकरी कंटाळलेला असतो. मी स्वतः एक शेतकरी आहे, माझे आई वडील शेतकरी आहेत. आमच्या शेतात आम्ही याचा शोध लावला की आपण असा काही ट्रॅप लावू शकतो, म्हणजे लहानपणी आपण चिलटांसाठी कागद लावलेला पाहायचो, बल्बच्या खाली कागद लावलेला असायचा. माझ्या आईने एक दिवस मला सांगितलं की अरे असं काही कागद मला बनवून दे, ग्रीस लावून, शेतामध्ये चिलटं खूप झाली, म्हणून मी बनवून दिला. आणि नंतर लक्षात आलं की अरे कागद काम करतोय, आपण ह्याला एक कमर्शियलाइज प्रोडक्ट का नाही बनवू शकत. तेव्हा मग ह्या चिपकू ब्रँडचा शोध लागला. आम्ही त्याच्यावर चांगल्या प्रकारचा ग्ल्यू आणला, प्लास्टिकची शीट घेतली आणि चिपकूचा तिथून शोध लागलेला आहे. तर चिपकूच्या मागे कन्सेप्ट असा आहे की किड्यांना आकर्षित करणं आणि किड्यांना एका ट्रॅपवरती पकडणं. तर ह्याच्यामध्ये मित्रकिडे येत नाहीत, शत्रू किडेच येतात. मित्रकिडे हार्डली 2 ते 3% येतात, पण 97% हे शत्रू किडींना आपण पकडतो, कारण ते किडे रंगाकडे आकर्षित होतात. मग हा जो पॅकेट आहे हा त्याच्यासाठी काम करतो. हे खूप लो कॉस्ट सोल्युशन आहे किडींना आकर्षित करणं आणि पकडण्यासाठी. आणि एकदा लावलं की 3 महिने शेतामध्ये ते चालतं.
म्हणजे शेतकऱ्याला परत स्प्रे करणं आणि ह्या गोष्टीची गरजच नाहीये. किंमत पण खूप कमी असते. 100 रुपयामध्ये आपण हे पॅकेट देतो, ज्याच्यामध्ये 1 एकराचं नियंत्रण शेतकऱ्याचं किडींसाठी होऊ शकतं. आता याच्यात किडे कोणते येतात तर पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे अशा प्रकारचे जे रसशोषक किडे आहेत ना, ते ट्रॅप आपण शेतामध्ये पूर्ण 25 ते 30 क्वांटिटीमध्ये लावायचे आणि सोडून द्यायचं. उन्हाने ते प्रकाशाने ते चमकतात, चमकल्यानंतर किडे आकर्षित होतात, येऊन बसतात आणि चिपकूला चिटकतात.
भारी आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या पिकासाठी कुठलेही आपण पीक घेत असलो तरी.
हा, हे प्रोडक्ट क्रॉप टार्गेटिंग नाहीये, तर हे इन्सेक्ट टार्गेटिंग आपण करतो. त्यामुळे आपण जिथे कुठे किडींचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी आपण याला वापरू शकतो. हा झाला एक प्रकार. आता ज्यावेळेस आम्ही याचा शोध लावला, ह्याच्यानंतर लक्षात आलं की बाकीचे किडे हे रंगाकडे आकर्षित होत नाहीयेत, काही लाईटकडे आकर्षित होतात. त्यासाठी दुसरा प्रोडक्ट आम्ही बनवला, चिपकूचा मिनी सोलर ट्रॅप. अगोदरचा जो सोलर ट्रॅप मिळायचा तो खूप महागडा असायचा, 4000 ते 5000 शेतकऱ्याला पॉसिबल होत नव्हतं की विकत घेणं. आम्ही हा इतका छोटा मॉडेल काढला की फक्त 1000 रुपयांमध्ये आपण शेतकऱ्यांना देतो. हा काम कसा करतो, अंधार झाल्याच्या नंतर ऑटोमॅटिकली याची लाईट लागते. हा, ही लाईट लागल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये किडे आकर्षित होतात. UV LED lights असतात, त्याच्यामध्ये फक्त पाणी आणि गोडे तेल टाकायचे. त्याचा फायदा असा होतो की किडे इथं फिरल्याच्या नंतर त्या पाण्यामध्ये पडतात आणि त्याच्यामध्येच पकडले जातात. तर आमचा मोटिव्ह तोच आहे की विषारी औषधं बंद झाली पाहिजेत. आता हा ट्रॅप पूर्ण एका एकरमध्ये 1 किंवा 2च वापरावे लागतात आणि आम्ही 6 महिन्याची वॉरंटी याला देतो, जेणेकरून शेतकऱ्याचा खर्च याच्यामध्ये बराचसा कमी होतो. त्यानंतर मी पुढचा ट्रॅप दाखवतो. काही आपण बऱ्याचदा पाहिला असेल की आंबा, चिक्कू, पेरू फळं सडलेली आपण पाहतो, त्याच्यामध्ये आळ्या पाहतो. त्या आळ्या नेमक्या येतात कुठून? आळीला येण्यासाठी जी माशी असते ना, ती माशीसाठी आपण एक अट्रॅक्टंट बनवलेलं, ज्याला आपण फळमाशीचा ल्यूर म्हणतो. हा ल्यूर ह्या ट्रॅपमध्ये लावावा लागतो. म्हणजे ल्यूरचं काम असतं फेरोमोनच्या वासाने, म्हणजे जसं मी रंगाने आणि लाईटने आकर्षण करणारीकडे सांगितले तसे वासाने आकर्षित होणारीकडे असतात. त्याच्या वासाने ह्या ट्रॅपमध्ये जे होल आहे ह्याच्यामधून माशी आतमध्ये येते. ट्रॅपचं डिझाईन असं बनवलंय की किडा त्यातून बाहेर जाऊ शकत नाही. हे पण ट्रॅप आपण 8 ते 10 वापरायला सांगतो शेतकऱ्याला. याचा फायदा असा होतो की शेतकऱ्याला कळतं माझ्या शेतामध्ये नेमके किडे किती आलेले आहेत आणि त्याच्यावरती काय कंट्रोल करायचा. समजा खूप जास्त अटॅक येतो तो स्प्रे घेऊ शकतो किंवा ह्यानीच त्याचा कंट्रोल होऊ शकतो. तर हा जो कन्सेप्ट आहे असा वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप असतात. म्हणजे याच्यात मॉडेल वेगवेगळे काय आहेत तुम्हाला सांगतो. स्टिकी ट्रॅपचं काम वेगळं, छोटे किडे पकडतो. फळमाशीचा तो माशीसारखा असतो म्हणून. त्यानंतर हा वॉटर ट्रॅप असतो. वॉटर ट्रॅपमध्ये पाणी टाकायचंय, त्याच्यामध्ये वांग्यात आपण आळी बरेचदा पाहिली असेल तर ती आळीचा जो पतंग आहे त्या पतंगाला आकर्षित करून ह्याच्यामध्ये पकडलं जातं. तर ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर आमचा कन्सेप्टच हा आहे की किड्यांना आकर्षित करणं आणि पकडणं. म्हणजे आमची टॅगलाईन पण आहे किडो का the end. पण ह्याच्यामध्ये मित्र किड्यांना मात्र आम्ही त्रास देत नाही. मित्र किडे कोणतेही याच्यात पकडले जात नाहीत. 2-3% मध्ये होतं, परंतु त्याच्यावर आम्ही प्रयत्न करतो की ते चुकून मारले गेले नाहीत पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, तेच म्हणणार होतो.
<laughs> चलो.
शेतकरी मित्रांनो, हा कट्टा वेगळा असणार आहे पूर्णपणे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे आत्ताच बघितलं ना कशा प्रकारचं प्रेझेंटेशन दिलं आणि कशा प्रकारचं काम चालू आहे, आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. लगेच बघितल्या बघितल्या कट्टा आमच्या जवळच्या सगळ्यांना पाठवायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या स्टॉलवर. Thank you.
Yes sir, मस्त.